नमस्कार, मी शोभा पवार. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे लसणाची चटणी. त्यासाठी ते गॅसवरती एक तवा गरम करून घ्या. तवा गरम झाल्यानंतर आपल्याला 1 टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. त्याच्यात तेल चांगलं गरम होऊ द्या. तेल गरम झालं की आपल्याला 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. 4 सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत व सुकं खोबरं घालूया. आता हे सर्व साहित्य तांबूस रंगावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम टू लो ठेवा. हे बघू शकता तुम्ही, आता सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. ते थंड करून घ्या. त्यानंतर आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मिक्सरला मी सर्व साहित्य वाटून घेतलं. माझ्याकडून एक व्हिडिओ स्किप झालेला आहे, तो सुद्धा लाल मिरची पावडर टाकलेल्याचा व मीठ टाकलेल्याचा. इथे चवीनुसार मीठ घाला व लाल मिरची पावडर घाला. इथे बघू शकता तुम्ही, आपले लसणाची चटणी वाटून झालेली आहे. ती आता पुन्हा आपण तव्यावरती थोडंसं तेल घालून 1 मिनिटं परतून घ्यायची आहे. ही लसणाची चटणी तुम्ही थंड झालं ते काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवली तर साधारण महिनाभर ही लसणाची चटणी चांगली टिकेल. मिनिटभर छान अशी भाजून घ्या. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. त्याच्यामध्ये मी भाजलेले तीळ घालणार आहे. तीळ आपल्याला भाजतानाच घालायचे आहेत. ज्यावेळेस आपलं सर्व वाटून होईल ना त्याच्यानंतरच घालायचे आहे. तीळ वाटून घ्यायचे नाही आहेत. अशा पद्धतीने तुम्ही लसणाची चटणी एकदा नक्की करून बघा. भाकरीसोबत, चपातीसोबत अतिशय छान लागते ही चटणी. गॅसची फ्लेम बंद करूया. आता ही चटणी थंड करून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता आपली लसणाची चटणी तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.